नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदाच किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत शेंग बटाट्याची झणझणीत अशी आगरी स्टाईल भाजी. चला तर आता मस्त अशी भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी शेंगांचे तुकडे घेतलेले आहेत. हे 2-2 इंच किंवा 2-3 इंच आपल्याला जसे हवेत ना तसे ठेवायचे असे. आणि ह्याचे ना ह्या शिरा आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ना आपल्याला इथून असं थोडंसं कट मारायचं आणि असं शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत ह्या. असं जमत नसेल तर आपले दुसरं म्हणजे काय, हे बघा, हे असं ॲटोमॅटिक निघतं किंवा अशा नखाच्या साहाय्याने ते नख जरासं असं घालायचं आणि इथून असं काढून घ्यायचं शेंगा. म्हणजे ह्या शिरा आहेत ना ह्या व्यवस्थित अशा निघल्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहेत. असे सुरीने कसं कधी कधी अशी आपल्या हातावर सुरी यायची भीती असते ना, आपल्या मनात असतेच ना भीती, त्याच्यामुळे आपण सुरीने अशा पटापट निघतात. हे बघा, आपल्या सगळ्या मी शेंगांच्या शिरा काढून घेतल्यात. हे पाण्यामध्ये घालून ठेवते आणि आपल्याला बटाटा कापायचा आहे. मी बटाटा सालासकट टाकते, तुम्हाला जर सालासकट आवडत नसेल तर तुम्ही साल देखील वरचं काढू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी एका बटाट्याच्या एवढ्या फोडी करून घेतल्यात. हे बघा, आपल्या शेंग बटाटा कापून झाले. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी वाटणासाठी घेतलेला आहे अर्धा इंच आलं घेतलं आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 मिरची घेतली छोटी आहे बघा हिरवी, थोडीशी कोथिंबीर आणि हा टॅमॅटो घेतला, छोटा टॅमॅटो असतो ना आपल्या घरात तो टॅमॅटो घेतला मी छोटा. इथे मी खिसलेलं ओलं खोबरं घेतलं, मी 4 चमचे खोबऱ्याचा वापर करणार आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील घालू शकता, ते आपल्यावर आहे, म्हणजे आपल्यावर किती क्वांटिटीचा आपण बनवतोय त्याच्यावरती आहे. मी फक्त 4च चमचे वापरते. नंतर हा टॅमॅटो आपण कापून घेतलेला, आलं लसूण कोथिंबीर मिरची, लसूण पण जरा तोडूनच घालते आणि आलं पण, हे सगळं मी धुवून घेतलेलं. आता आपण वाटून घेऊया. आपण याच्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालूया, म्हणजे व्यवस्थित वाटली जाईल पेस्ट. हे बघा, आपलं वाटण अगदी व्यवस्थित रेडी झालं आहे.
हे अग्निदेवा अन्नपूर्णा माते की जय. कढई तापत ठेवले मी. कढई आपले मस्त तापले आहे. आता मी याच्यामध्ये 2 चमचे तेल घालते. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा राई घालूया, थोडासा हिंग चिमूटभर. ते मी 4 टापं कढीपत्त्याचे घेतले आहेत आणि 1 कांदा घेतलेला आहे मीडियम. कांदा घालूया. कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. जरा ट्रान्सपरंट झाला ना, म्हणजे कलर बदलला की आपण याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत. म्हणजे वाटणाबरोबर देखील कांदा आपला शिजला जाईल. कांदा आपला व्यवस्थित शिजला आहे. आता हे वाटलेलं वाटण आहे ना आपलं, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे पाणी आहे मिक्सरच्या भांड्यातलं, ते आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस आपण स्लो ठेवायचा आपल्याला, नाहीतर काय होणार माहिती आहे, शिंतोडे ना गॅस मीडियम जरी केला ना तरी हे बघा शिंतोडे असे आपल्या अंगावर उडतील, म्हणून ना गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आणि स्लो गॅसवर आपल्याला 5 मिनटं तरी परतून घ्यायचं हे वाटण आहे ना ते, किंवा तुम्ही झाकण मारून देखील शिजवू शकता, असं काही नाही. आपण वाटण परतून 5 मिनटं झाले आहेत आपले. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे आपले मसाले आहेत ना ते घालून घेऊया. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद घालूया, 2 चमचे आपला आगरी घरगुती मसाला घालणार आहोत, पाव चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत. तर हे मसाले आहेत ना ते आपल्याला सगळ्या व्यवस्थित स्लो गॅसवरच मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी 2 मिनटं तरी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. तेल पण सुटलं आपल्या वाटणाला. आता आपण याच्यामध्ये शेंगा आणि बटाटे घालून घेऊया. शेंगा आणि बटाटे घालून घ्यायचे, चांगलं आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि ना मी वाफ देते, म्हणजे ते भाज्यांचा मस्त असा पाणी असेल ना आतमधला ते निघेल ना ह्याच्यात, म्हणून आधी आपल्याला पाणी टाकायचं नाही, जरा ना 2 मिनटं आपल्याला वाफ द्यायची याच्यावरती. झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवते मी.
2 मिनटं झालेत, झाकण काढून बघूया. मस्त असं तेल देखील सुटलं आहे, पाहू शकता तुम्ही, दिसत असेल तर. थांबा दाखवते, जवळ घेते कॅमेरा जरा. आता आपण व्यवस्थित सगळ्या बाजूने परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ना आता हे वर ठेवलं, ताटावरती ठेवलेलं पाणी आहे ते घालूया. आणि हे मी थोडं गरम पाणी केलं होतं ते देखील थोडं घालूया आपण याच्यामध्ये. म्हणजे जवळजवळ अर्धा ग्लास मी पाणी घातलं याच्यामध्ये. आणि आता आपण झाकण मारून ठेवून देऊया 5 मिनटं शिजायला. पाणी घातल्यानंतर असं व्यवस्थित अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. आणि आपण स्लो गॅसवर आपण आता झाकण मारून ठेवून देऊया. आणि वरती पण पाणी ठेवायचं ताटावरती, म्हणजे भाजी ना करपणार नाही, म्हणजे लागणार नाही खाली म्हणून. आपण भाजी ठेवून 5 मिनिट झालेले आहेत, बघूया आपण झाकण काढून. जबरदस्त अशी आपली भाजी दिसते. असं मिक्स करून घेते व्यवस्थित. बटाटा शिजले घालून बटाटा देखील आपला छान शिजलेला आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातले, आता आपण थोडंसं मिक्स करूया आणि गॅस बंद करूया. आपली भाजी रेडी झालेली आहे. जरी आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढी आपण ठेवायची. आणि भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. अतिशय सुंदर, नुसत्या भाताबरोबर खाल्ले तरीही छान लागते. अतिशय सुंदर अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. मस्त अशा गरम गरम भाकरी आणि भाजी आपली रेडी झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.